तर सगळ्यांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ आणि सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही ट्रायपॉड घेतोय म्हणून, पण ते कुठं म्हणजे दुकानामध्ये जसं आम्हाला पाहिजे तसं काही भेटू नाही राहिलं. तर मग इथे ना मिस्टरांनी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, तर मग ते आज सकाळीच आलं होतं आणि मग त्यानंतर मिस्टर घरी घेऊन आले होते. तर मग इथे म्हटलं तुम्हाला सगळ्यांना दाखवावं की कसं आलेलं आहे म्हणून. तर इथे मी आणि चुकून म्हणजे इथं पत्ता वगैरे लिहिलेला राहतो, तर ते माझ्याकडून हे झालं होतं, तर मग त्याच्यामुळे मी पटकन असं खाली ठेवून दिलं. आणि चला आता आपण ओपन करून बघू की कसं आलं आहे आणि काय काय बोलवलं आहे ते पण बघूया. तर चला व्हिडिओला आपण स्टार्ट करू. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. ब्लॉग नाही होणार, हा एक व्हिडिओ होणार आहे, जे नक्की म्हणजे काय बोलवलं आहे हे तर मला माहीतच आहे, पण तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तर आज काय ब्लॉग वगैरे होणार नाही, आज हाच व्हिडिओ बघू आपण कशा आलं आहे, काय काय बोलवलं आहे ते. तर चला स्टार्ट करूया जास्त न बोलता. तर सगळ्यात आधी इथे ना एक माईक ऑर्डर केलेलं होतं मिस्टरांनी. तर हे कसं काय म्हणजे याच्या मला काही जास्त आयडिया नव्हती, त्याच्यामुळं मी बघत होते, पण मग जास्त काही कळालं नाही मला, त्याच्यामुळं म्हटलं बाजूला ठेवून देऊ, मिस्टर आले की सांगतील बरोबर की हा कसा वापरायचा किंवा काय. आणि इथे ना मोठा असा बॉक्समध्ये ट्रायपॉड आला होता आणि एक ट्रायपॉड बोलवला होता, पण मी ना त्याची क्वालिटी मला म्हणजे एवढी पटली नाही, कारण पैसे द्यायचे आणि वस्तू खराब आल्यावर मग उपयोग नाही. तर मग त्याच्यापेक्षा मग मी ते रिटर्न दिला होता. आणि मग आत्ता परत हा ट्रायपॉड जो आहे तो ऑर्डर केला आहे. आणि खरंच सांगते क्वालिटी खरंच खूप छान आली होती, म्हणजे जसं मला पाहिजे होती तशी आली होती. आणि म्हणजे प्राईस वाईज जे आहे प्रोडक्ट जो आहे तो खूप छान आला होता. आणि याच्यामध्ये पण सुद्धा एक माईक आले होतं, म्हणजे वायरचंच होतं ते माईक. तर हे बघा इथे ना हे अटॅच करायला आहे फोन लावायला, तर ही क्लिप आहे त्याची आणि याच्यामध्ये आहे माईक. तर इथे ना श्रेयांश पण झोपातून उठला होता, तर मग त्याची बी चालू होती लुडबुड. आणि इथे मी तेच हे बघा इथे माईक दाखवत होते तुम्हाला, आणि भरपूर मोठी अशी याची वायर आलेली आहे. आणि हा बघा, तर हा आहे तो ट्रायपॉड, तर खरंच खूप छान होता. तर आता तुम्हाला जवळून क्वालिटी दाखवते मी याची.
तर हे बघा इतकं सारं सामान बोलवलंय मिस्टरांनी. तर हे आहे ट्रायपॉड आणि खूप छान अशी मस्त ट्रायपॉड आहे. तर अजून मी म्हणजे ओपन नाही केलं आहे पूर्ण, तर आता बघतेच तुमच्यासोबतच मी पण. आणि दोन माईक बोलवले, तर हे माईक <clears throat> छान थांब, तर हे माईक आहे ना ट्रायपॉडसोबत आलं आहे, म्हणजे हे आणि हे. तर हे मामा ते ना ब्लूटूथने कनेक्ट होतं, कारण कॅमेराचं आहे मग हां म्हणजे ऑनलाईन सॉरी ब्लूटूथ कनेक्ट करून आपण व्हिडिओ चालू बंद करू शकतो. तर बघते मी आता ट्राय करू. खाली बस रे, खाली बस, नको नको. तर आहे ना हे बघा आता आपण माईकमधून बोलतोय, म्हणजे मी आता जे माईक बोलवलंय ना म्हणजे ट्रायपॉडसोबत जे माईक आलंय तर ते वापरते मी. आणि कसा आवाज येतोय कसा नाही नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे काय बदल वाटतोय. आणि आपण आहे ना आता समजा हातात नाही धरायचा मला, तर आपण आहे ना असं बघ इथे आता समजा मी इथे लावते, तर हे बघा असं लावून दिला की टेन्शन नाही राहत, माईक पण धरायचं आपोआप, म्हणजे आपण जर बोलू ते इथना बरोबर हे होऊन जाईल, ऐकायला येईल. आणि हे बघा आणखीन एक आहे ना ही चार्जिंग आलंय, म्हणजे आता जर समजा याला चार्जिंग करायची ना या माईकला, तर आपण हे बघा चार्जरला ही पिन जी आहे ती जॉईन करायची आणि चार्जिंग होईल. दे इकडं नको श्री, आणि श्री बसलाय त्याच्यामुळे खूप घाबरत घाबरत करावं लागलं, रिकामटे वाढवे कामं करून ठेवील.
तर इथे ना मी ते माईक ट्राय करत होते आणि पण मला काही समजतच नव्हतं, कारण कधी वापरलेलं नाही आणि ते बटन कुठून चालू करायचं किंवा ब्लूटूथला कसं कनेक्ट करायचं ते काही माझ्याच्याने होतच नव्हतं. मग त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे चला आपण ठेवूनच देऊ, जेव्हा मिस्टर येतील तेव्हा ते सांगतील बरोबर. तर मग मिस्टरांना कॉल केला होता की दोन मिनटं या म्हटलं मळ्यामध्ये, द एवढं सांगून द्या. तर मग ते बोलले की येतो म्हणे. मग आता आपण ना डायरेक्ट मिस्टर आल्यावरच भेटू, कारण याच्यामधली मला काही आयडिया नाही, उगाचच आपण काही बोटं घालून ठेवायचे. तर चला आता भेटू मिस्टर आल्यावर.
तर हे बघा आज मिस्टरांनी मस्त माझ्यासाठी ना गिफ्ट आणलेलं आहे. तसं मला माहीत होतं पण अचानक घेऊन आले. आणि तोंड नीट करा ना, असं एवढं काही सिरियस झाले तर
<laughs> अरे मग तुला लागतं ते म्हणून घेऊन दिलं तुला मी ते.
घ्या बघू आता आपण, मी तुम्हाला दाखवते आता. आणि वर ठेवून दिलं होतं, म्हणजे मी ना अगोदर उघडून बघितलं होतं की कशी काय क्वालिटी काय आहे. तर इथं पण आहे काही, तर तसं मी उघडून बघितलं आहे आधी क्वालिटी काय आहे, आणि एक व्हिडिओ बनवून घेतला होता, कारण कसं खराब बिराब निघालं तर मग आपल्याला रिटर्न द्यायला थोडं सोपं पडतं, त्याच्यामुळे एक क्लिप काढली होती मी. तर आता बघा असे मिस्टर ओपन करू राहिले आणि बघूया बघा इकडं माईक आणि ते, तर हे दोन माईक आहे.
अरे डायरेक्ट हे झालं, हे का झालं माहिती का? हे डायरेक्ट हे झालं मोबाईलचं, शूटिंग कॅमेऱ्याचं आहे. हे मोबाईलचं आहे का?
हां उभं करा ते, तसं मी केलं होतं जॉईन. एक काम करा, तर हे बघा असं आहे. आणि किती मोठं होतं ते ना मिस्टर तुम्हाला करून दाखवतील. तर भरपूर इत माझ्या उचकी उंची इतकं किती आठ सेंटीमीटर काहीतरी होतं ना, किती होतं होय, किती होतं? आठ. भरपूर मोठं आहे. हे बघा इतकं मोठं आहे.
हे काय?
खाली घ्या ना, तर घ्या खाली घ्या ना, कारण बंद आहे. आता आहे ना मस्तपैकी असं म्हणजे तुम्हाला दाखवलं मी किती मोठं होतं म्हणून, आणि क्वालिटी बी छान आहे. तर कशावरून बोलवलं आहे?
फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्टवरून बोलवलं आहे.
हे कसं फिट करताय?
तसं नाही, असं उभं बी होतं, असं बी होईल आणि असं बी होईल. हां
तुझं लय चालू होतं, मला स्टँड नाही, मग मोबाईल धरा, शूटिंग काढा. त्यापेक्षा आता ते हा स्टँड आणि तुझ्या लॉग मस्त छान छान लॉग बनवायचे आणि टाकायचे. एक नंबर.
आहे ना. तर हे काय तेच कळून नाही राहिलं, काहीतरी असेल याचा पण उपयोग. ए जाईल तुटून. हां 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 हाय बरं का डोकं आहे तुम्हाला. तर हे बघा जसं आपण हे फिरू तसं तसं वर जातो.
एवढं हे
भरपूर मोठं होईल हो.
हे एवढं किती मोठं तुला पाहिजेच का आता?
ना इकडे या ना, असे इकडे या ना. अ का बर टाक काढून, अगं काढ ना. तर हे बघा किती मोठं आहे, मिस्टरांच्या उंची बरोबरचं आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा होईल ना जास्त. ते अजून वर करून बघ ना, इकडून इकडून
नाही झालं तेवढेच.
तेवढंच आहे का? तर मिस्टरांच्या उंची बरोबरचं आहे, बस तेवढंच होतं. आणि क्वालिटी मागची आहे बोलवलं त्याच्यापेक्षा भारी येईल आहे ना, क्वालिटी पण छान आहे याची. पण आता बघू ट्रायल घेऊन आणखीन थोडे दिवस मग सांगाल तुम्हाला खरं म्हणजे क्वालिटी चांगली आहे का नाही. मटेरियल चांगलं आहे त्याचं. मग आता उपयोग करून बघू, त्याचा वापर करील मग सांगाल तुम्हाला. म्हणजे मग जर कोणाला घ्यायचं असेल तर मग चांगली वस्तू आली तर बरं, नाही तर आमच्या मागची ना खूप म्हणजे अशी क्वालिटी चांगली नव्हती, त्याच्या फोटोत वेगळं आणि घरी वेगळं चालू होतं ते.
असं आहे काढता स्टँड असं
भारी. आता माईक आणि ते दाखवू चला. तर तर हे बघा आम्ही ना आता मस्त ट्रायपॉडला फोन लावून दिलाय आणि आता मस्त असं शूट करू आम्ही.
हे चालू केलं का?
तर ते ना याचं हे बटन तिकडे लावावं लागेल मामा, है ना. आणि मी इकडून बोलता येत ना, थांबा मी लावून देते.
थांब थांब ना अक्का, हे कुठं चालू
ते नाही हो हे चार्जिंग. काप काप नको अहो ये ते फोनला लागल तिकडं.
बरं कसं मला माहिती का याच्यात असं
हे बटन असं येतं वाटलं.
हे मोबाईल लावायचा हे आहे का मोबाईल लावायचा? लाव रे मोबाईल.
हे फोनला लावायचं, त्यानंतर स्विच का हे काही बटन आहे.
हा हा बस इथं.
आम्ही चालू करा.
बस बस इथं. इथे बस.
या बाई इथं बटन आहे ना ना.
धर धर धर. टाकी खोका नाही लागत ना.
बरोबर
हॅलो. <laughs> ते लास्ट का बरं सारखं.
चालू झालं.
तर हे बघा, आम्ही ना आता ह्या माईकवरून बोलून बघतोय की कशी काय क्वालिटी काय वगैरे. तर चालू झालंय वाटतं.
तिकडे त्याचं बटन चालू आहे काय बरं?
त्याला कुठं बटन?
हा एक माईक. हं.
भरपूर मोठा आहे आपण.
बस. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जनी.
तर छान आहे, मस्त आहे. आता याचं आहे ना सिस्टीम शिकावं लागेल थोडीशी मला. अजून काहीतरी होतं. हे बघ, हे बटन, याचं काहीतरी शिकावं लागेल.
आता कसं मस्त की आपण पुढे गेलो. ट्रायपॉड कसला झाला, एक नंबर. याच्यावर एक कॅमेरा घ्यायचा मला आता.
त्याचं शिकावं लागेल काहीतरी. हां, चालू झालं पण आता ब्लूटूथ कनेक्ट करावं लागत असं मते का नाही?
घेऊ रिकामा मोबाईल.
घे ग बाई बंद. तर हे बघा, या बटनाचा आता उपयोग कळाला. आपल्याला जर व्हिडिओ बंद करायचा असला तर मग म्हणजे या ब हे बटन दाबून ब व्हिडिओ बंद चालू करता येतो. आता समजा मला बंद करायचा आहे तर हे बटन दाबून व्हिडिओ बंद होईल आणि चालू करायचा असला तर हे बटन दाबून व्हिडिओ चालू होईल. तर आता करून बघते.